महाविकास आघाडीने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली. वेळ न घालता आपण त्या मुद्द्याला हात घालू आणि बाकीचे मुद्दे जे आहेत ते सुद्धा तपासू. तर महाविकास आघाडीमध्ये सर्वात प्रथम शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, तर यांना एकूण एकवीस जागा मिळाल्या आहेत. त्या एकवीस जागा कोणकोणत्या आपण ते पाहू. तर दुसऱ्या नंबरला येतं काँग्रेस. तर काँग्रेसला एकूण सतरा जागा मिळाल्या. त्या सतरा जागा कोणकोणत्या ते बघा. तर तिसऱ्या नंबरला शरद पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, तर यांना मिळाल्या टोटल दहा जागा. त्या कोणकोणत्या आहे त्या बघा. तर महाविकास आघाडीमध्ये जी तिढा होती, जागा वाटपीची जी तिढा होती, प्रश्न होते, संकट होतं, ते समाप्त झालंय. आता महायुद्ध म्हणजे निवडणूक. हे तर एका गटाचं झालं. आता दुसऱ्या गटाची माहिती, नाही तर असं होईल की एका गटाला पाठिंबा देतो का, त्यामुळे दुसऱ्या गटाची पण माहिती आहे. तर आज मनसेचा गुढीपाडवा मेळावा आहे. हा मेळावा का महत्त्वाचा आहे? कारण आज मनसे हे bjp विलीन होणार आहे की नाही हा निर्णय होणार आहे. मनसे हे महायुतीमध्ये येईल, मोदींना पाठिंबा देईल अशी अपेक्षा फडणवीस साहेबांनी बोलून सुद्धा दाखवली. त्यामुळे राज ठाकरे साहेब या गोष्टीला काय उत्तर देता हे बघावं लागेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी ही सभा फार महत्त्वाची ठरू शकते. महाराष्ट्रातील जागेवाटपाची तिढा प्रश्न सुटलेले दिसत आहे. मी पूर्ण म्हणतोय, एका गटाचे म्हणत नाहीये, संपूर्ण गटाची तिढा सुटलेली दिसत आहे. आता फक्त मतदान. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदान करा. मागील सर्व गोष्टी विसरून चालणार नाही. घोटाळे म्हणा, पक्षांतर म्हणा, बऱ्याच गोष्टी आहे, यादी आहे. त्यामुळे संपूर्ण गोष्टी विसरून चालणार नाही. आपल्या हातात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदान करणं. त्यामुळे मतदान करणं हे विसरू नका. आपण मतदान करूनच या सर्व गोष्टीला उत्तर देऊ शकतो. त्यांच्या हातात काही नाही आहे, जे आपल्या हातात आहे ते म्हणजे मतदान आहे. त्यामुळे मतदान करून या सर्व गोष्टीचं उत्तर देणं हे गरजेचं आहे.